नमस्कार, SakhiCollectionMarathi या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्याला आता बऱ्याचपैकी साड्यांवरती वर्कचे ब्लाऊज येत आहेत, प्रिंट करून ब्लाऊज येत आहेत. तर त्या ब्लाऊजला थोडंसं कन्फ्युजन असतं की त्याचं शोल्डर मोठं असतं किंवा मग गळ्याला डीप गळा असतो किंवा एखाद्या वेळेस बोटने गळा असतो. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं, तर ह्यावरती आपल्याला मी आज तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे. तर त्या अगोदर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की चॅनलला नवीन असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात यावरती कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला काय करायचं आहे, जर आज आपल्याला प्रिंटचा ब्लाऊज कट करायचा आहे तर त्याचा गळा खूप मोठा आहे, तर तो गळा आपल्याला छोटा कशा प्रकारे करायचा आहे किंवा समोरच्या गळ्याला थोडीशी एका साईडनं वर्क दिलेला आहे तर ते वर्क आपल्याला कशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे यावरती मी तुम्हाला आज हा व्हिडिओ दाखवणार आहे. चला तर मग
अशा प्रकारे आपलं हे ब्लाऊज प्रिंट आलेलं आहे बघा. ही बाही आहे, दोन्ही साईडची दोन भाग आलेले आहेत ब्लाऊजचे, एका भागाला एक बाही आणि दुसऱ्या भागाला एक बाही, अशा दोन भागाला दोन बाह्या आल्यात. आणि एका साईडला आपल्याला गळ्याला प्रिंट आली आणि दुसऱ्या साईडला समोरची पण प्रिंट आलेली आहे. तर आपल्याला ही कशी ॲडजस्ट करायची तर मी ते तुम्हाला आज दाखवणार आहे. आता मी ब्लाऊज पूर्ण कट करून घेते, त्यानंतर तुम्हाला मी हे कसं आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे ते दाखवणार आहे. ही बघा, याला प्रिंट अशी आली, तर ही प्रिंट आली खरी, पण खालच्या साईडला थोडासा कपडा उंचीला कमी पडतो या प्रिंटला. आता यावरती मी पूर्ण ब्लाऊज कट करून दाखवते. ब्लाऊजची आता पूर्ण cutting केलेली आहे मी. तर आता आपल्याला हे ब्लाऊज कसा ॲडजस्ट करायचा ते मी आता तुम्हाला यावरती दाखवणार आहे. आता पहिली बाही आपण पहिले काढून घेऊयात, ॲज it is जशी आहे तशी कट करून घेऊयात. फक्त कट करते वेळेस थोडासा कपडा जास्त जास्त कट करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण बाही आपली व्यवस्थित अस्तरवरती कट केलेली आहे त्यावेळेस जोडते वेळेस आपल्याला काहीही प्रॉब्लेम आला नाही पाहिजे म्हणून. आता ही दुसरी बाजू आपल्याला तशीच कट करून घ्यायची आहे. बघा, आता इथं कट करते वेळेस थोडा थोडा जास्तीचा कपडा मी कट करून घेते, कारण असा कपडा जर आपण कट केला तर काय होते, जेव्हा आपण जे अस्तरवरती हे कपडा जोडतो ना तेव्हा आपल्याला जास्त कपडा दिसतो ब्लाऊजचा, मग व्यवस्थित आपला स्टिच केला जातो. आता ही झाली बाही cutting, आपल्याला दोन्ही बाही cutting करून घेतलेल्या आहेत आपण. आता ह्या कशा जोडायच्या ते मी नंतर दाखवते. आता आपल्याला समोरचा गळा कट करायचा आहे. तर आता इथं काय करायचं आहे बघा, तर इथं एक भाग जो भाग आपल्याला जोडायचा आहे तो भाग मी असा ठेवून घेते आणि त्यानंतर cutting करून घेते. इथं पण थोडासा जास्त जास्त भाग मी कट करून घेते.
बघा असं जोडायचं आहे आपल्याला, पण इथं उंची कमी पडते तर तिथं आपण जॉईंट लावून घेऊयात, कारण थोड्याशा उंचीसाठी आपण हे भाग वेगळा करू नाही शकत. आणि ही प्रिंट एवढी छान आपल्याला टाकून पण द्यावं वाटत नाही, त्यामुळे थोडासा जॉईंट लावला तरी चालतो, कारण तो असाही पदराच्या खालीच जाणार आहे आपल्या. त्यानंतर काय करायचं आहे, आता दुसरा भाग मी उरलेल्या कपड्यात काढून घेते. आता ह्या कपड्यामध्ये आपण दुसरा भाग कट करून मग प्रिन्स कटचा साईडचा भाग आपल्याला कट करायचा आहे. तर आता हे एवढाच कपडा आपल्याला आहे, तर यामध्येच आपल्याला हा ब्लाऊज ॲडजस्ट करायचा आहे. तर यामध्ये याचे दोन भाग करून हा भाग असा ठेवून मी आता बघते एकदा की व्यवस्थित आलाय का, ते कपडा उरतोय का नाही बघा, तर उरतोय. मग आपण याचे दोन भाग नंतर करून घेऊयात. आणि हे नंतर आपण जेव्हा अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडतो तेव्हा हे एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. आता मागचा गळा, तर हा गळा थोडा जास्तच डीप आहे, तर आपल्याला याला छोटासा करायचा आहे. मग ते कसा करायचा ते आपण पुढे पाहून घेऊयात. आता हे एक्स्ट्राचं कापड आहे थोडं थोडं, ते मी कट करून घेते बाजूला, म्हणजे जोडायला सोपं जाईल. आता पूर्ण ब्लाऊज आपला cutting झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, मागचा भाग मी तुम्हाला पहिले दाखवते कसा कट करायचा तो. तर आता आपल्याला हे गळा छोटा करायचा आहे, तर तो कसा करायचा, दोन्ही भाग एकसारखे फोल्ड करून घ्यायचे. आता हे फोल्ड झाल्यानंतर काय करायचं, एका इंचाच्या अंतरावरती आपल्याला गळा लहान करायचा आहे, तर एका इंचाच्या अंतरावरती अशी रेष मारून आपण काय करणार आहोत, shilai मारून घेणार आहोत. बघा, म्हणजे यामुळे काय होतं, ही जी shilai आहे तर तो कपडा आतमध्ये ॲडजस्ट होतो आणि मग आपला जो गळा डीप वाटतोय तर तो डीप गळा आपल्याला कमी करता येतो. तर ही आपली एक नवीन ट्रिक आहे. जास्तच डीप गळा आहे तर त्यामुळे आपल्याला हे अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेता येतं. आता इथं आपण काय करूया, शोल्डर एकसारखं करून त्याला एक टक्स टाकून घेऊयात.
टक्स टाकल्यानंतर याला आपण पिनअप करून घेऊयात. आता शोल्डरला आपल्याला अर्धा इंच जोडायचा आहे म्हणून मी वरती अस्तर अर्धा इंच सोडलेला आहे आणि नंतर shilai मारून घ्यायच्या आहेत. आता पहिले मी काय करते, गळ्याची खालची बाजू जोडून घेते, म्हणजे जोडायला सोपं जाईल मला आणि कपडाही सरकणार नाही. आता जी खालची प्रिंट आहे त्या प्रिंटच्या साईडनं ही shilai मारून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघायचं कपडा वगैरे थोडासा आतमध्ये ॲडजस्ट वगैरे झाला नाही ना, याची काळजी घ्यायची आणि मग दुसरी shilai मारून घ्यायची. आता दुसरी shilai मारते वेळेस पण आपल्याला तसंच करायचं आहे. खालचं जे वर्क केलेलं आहे ते त्याच्या बाजूनं आपल्याला ही shilai येऊ द्यायची आहे. आता ही shilai मारून झाल्यानंतर आतला कपडा आपण कट करून घेऊयात. अर्ध्या इंचाच्या अंतरावरती मी cutting करून घेते ह्या गळ्याची. जो ॲडजस्ट केलेला कपडा आहे तो आपला कट केला गेला आहे, त्याला छोटे छोटे असे कट लावून घ्यायचे. आणि मग आता इथं काय करायचं आपल्याला, एकदा फिनिशिंगसाठी या गळ्यावरती दापटीप टाकून घ्यायची. आता जी आपण shilai मारलेली होती ती या दापटीपमध्ये आपली गेली पाहिजे, याची काळजी घ्यायची, म्हणजे आपली दापटीप टाकलेली कामाला येते. आणि मग आता आपल्याला हे गळा असा फोल्ड करून यावरती shilai मारून घ्यायची. आणि आता मी काय करते, साईडचं अस्तर आहे ते जोडून घेते आणि उरलेला कपडा कट करून घेते. बघा गळा छोटा झालेला आहे, लगेच दिसून येतो. आता पाठीचे टक्स वगैरे टाकला की तो गळा सरळ होतो. तर इथं कमी दिसतोय तो आपला पाठीचे टक्स टाकल्यानंतर व्यवस्थित दिसतो. आता इथं शोल्डर थोडंसं मोठं झालेलं आहे तर ते कट करून घ्यायचं आहे मला.
कट करते वेळेसच मी थोडंसं शोल्डर मोठं घेतलं होतं, म्हणजे कमी जास्त झालं तर मग कट करता येतं म्हणून. कमी पडल्यावर जास्त करता येत नाही, जास्त झाल्यावर कट करता येतो. बघा अशा प्रकारे हा गळा जोडला गेला आहे. बघा फिनिशिंग किती छान आलेली आहे. आता या बाजूला आपल्याला कसं जोडायचं आहे बघा, ही गळ्याची साईड आहे. आता हे गळा आपण व्यवस्थित कट करून घेतला आहे पहिले. आता मी हे गळ्याला 7.5 इंचाचा गळा कट केलेला होता, तर याला आता ही प्रिंट केलेली आहे ती थोडीशी मोठी होती, तर ती अशा प्रकारे आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची. वरच्या साईडकडून केली तर खालची उंची आहे ती कमी पडते, तर मी तिथं थोडंसं कापड लावून दापटीप टाकून कपडा जॉईंट करून घेतला आहे आणि असा गळा आपण जोडून घेणार आहोत. त्याला एक दापटीप टाकून घ्यायची पहिल्या गळ्यासारखी, जसा मागचा गळा आपण शिवला तसाच. आणि मग ही दापटीप आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून यावरती एक shilai मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचं कापड आहे ते पण कट करून घेते मी. तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं. बघा अगदी छोटासा जॉईंट आहे, तो काही दिसून पण येणार नाही. जर नसता लावला आपला कमी पडतोय म्हणून तर आपल्या ब्लाऊजचा पूर्ण शो गेला असता. आता बाही जोडायची. बाही जोडते वेळेस काय करायचं, बरोबर मध्यभागी कपडा ठेवायचा आणि मग जोडायला सुरुवात करायची. आता इथं आपल्याला बाहीला जॉईंट लावायचीत म्हणून मी पूर्ण कापड कट करून घेत नाही साईडचं. आता दुसऱ्या बाजूला कमी पडते तर तिथं आपल्याला नंतर जॉईंट लावून घ्यायचा आहे. असाही तो जॉईंट लावला तरी तो काखेत जाणार आहे, तो काही दिसून येत नाही, पण जॉईंट लावणं आपल्याला खूप गरजेचं असतं. जर नाही लावला तर मग कपडा कमी पडतो आणि मग आपली फिटिंग चुकते. अशा प्रकारे आपण ही पूर्ण वर्कचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. आता मी पूर्ण ब्लाऊज कंप्लीट करून घेते. तर वरती आपल्याला जेवढी बाही पाहिजे तेवढ्या बाहीचं अंतर घेऊन मग आपल्याला अस्तरलाही कपडा जोडून घ्यायचा आहे आणि उरलेलं कापड कट करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण हा प्रिंटचा वर्कचा ब्लाऊज पूर्ण जोडून घेतलेला आहे. आता हे बरोबर फिटिंगमध्ये जातं खालचं जे आपण वर्क केलेलं होतं ते, आणि हे तीनही पार्ट आपण अशा प्रकारे जोडलेले आहेत. कसे वाटले यावरती कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.